बातमी जतमधून. संकला कत्तलीसाठी नेली जाणारी जनावरे जप्त, चौघांवर कारवाई. संख तालुका जत येथे गायीची कत्तल करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाला उमदी पोलिसांनी अडवून 4,77,000 रुपयाची जनावरे व टेम्पो जप्त करून चौघांवर कारवाई केली आहे. ही कारवाई पहाटे 4पर्यंत चालू होती. टेम्पो वेगाने चालवल्याने पोलिसांना शंका आल्याने हे वाहन अडवले. खिलार गाई व कालवड अशी एकूण 9 जनावरे गाडीमध्ये भरली होती. विजयपूर येथे जनावरे कत्तलखान्यामध्ये सोडण्यासाठी 5,000 रुपये भाड्याने घेऊन जात असल्याचे चालकाने सांगितले. त्यामुळे उमदी पोलिसांनी टेम्पो क्रमांक MH 13 AN 8727 जप्त केला आहे. या वाहनातील चालक व आरोपी विशाल किसन जामखेड, पडोळकरवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, बाळू तातोबा पडोळकर, पडोळकरवाडी, अजित काशीनाथ ऐवळे, लोणार, तालुका मंगळवेढा, त्याचबरोबर विलास संपत्ती जावीर, सोलापूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उमदी पोलीस व संघचे किरण माळी, संजीव पट्टणशेट्टी, शिवानंद वाली, ईश्वर बोऱ्याळ, अमर कांबळे, विजय बागेळे, बजरंग दलचे कार्यकर्ते यांनी या ठिकाणी ही कारवाई केलेली आहे.